माझं नाव राजेश कोल्हे. मला पाईल्सचा त्रास होता. माझ्या आतड्याला जखम होती आणि याच्यासाठी माझं पहिले पाईल्सचं एकदा ऑपरेशन झालेलं आहे, तरी मला वारंवार त्रास होत होता. त्याच्यानंतर मला एक फ्रेंड, फॅमिली फ्रेंड, त्यांनी मला सरांचा ॲड्रेस दिला. त्यांनी मला एकदा सरांना जाऊन भेटा संजीवनी क्लिनिकमध्ये. त्याच्यानंतर मी एकदा आलो आणि सरांशी बोलल्यानंतर मला बरं वाटलं. त्यांनी मला 15 दिवसाची औषधं दिली पाहिजे, त्याच्यात मला खूप फरक पडला. आणि आता मला 2.5-3 महिने झालेले आहेत साधारण आणि मला जवळजवळ 100% फरक पडला आहे. आणि माझे सगळे त्रास, मनातली भीती, बरं वाटतंय खूप. मला छान वाटतंय आता, फ्रेश वाटतंय. जी मनातली भीती होती किंवा पाईल्सचा त्रास होता, ज्याच्यामुळे आपण अनइझी राहायचो वगैरे, ते सगळं काही आता गेलेलंच आहे. 99% गेलेलंच आहे. थोडंसं बाकी ते पण सरांच्या म्हणण्यानुसार लगेच जाईलच आता. मी आता पहिले खाताना खूप घाबरायचो, जेवण करायला घाबरायचो. माझं वजन कमी झालं. 10 ते 12 किलो वजन माझं साधारण 1-1.5 महिन्यामध्ये कमी झालेलं होतं. आता माझं वजन परत वाढतं आहे व्यवस्थित. मसाल्याच्या भाज्या खात नव्हतो मी, मैदा खात नव्हतो, नॉनव्हेज खायला मी घाबरायचो. आता मी जवळजवळ सगळं खातो आणि पोट भरून खातो. असं नाही की थोडंसं चव घेण्यापुरती वगैरे. असं हॉटेलिंग करायला जातोय, बाहेर फिरायला जातो, तिथेही खाणं वगैरे सगळं चालू आहे आणि सगळं छान आहे आता.